नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण vidhyavikas pariksha 2024 10 मार्च 2024 या दिवशी झालेला पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची उत्तरसूची सोडवून घेणार आहोत. इयत्ता दुसरी विषय गणित. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाची उत्तर प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा इथे गणिताचे प्रश्न 26 पासून सुरू आहेत. पहिला प्रश्न बघूया आपण, 37 ही संख्या अंकात कशी लिहाल? मग आपल्याला माहिती आहे 37, 3वर 7 37, इथे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. आता ही संख्या कोणती? तर 7वर 3 73, 6वर 7 67, 7वर 6 76. मग आपल्याला विचारलं होतं 37, मग 37 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, 6 दशक अधिक 5 एकक बरोबर किती? आता आपल्याला माहिती आहे 6 दशक, 6 दशक म्हणजे किती? 60 अधिक 5 एकक, 5 एकक म्हणजे किती? 5. मग 60 अधिक 5 बरोबर किती? 65. मग 6वर 5 65 कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सूचना बघूया. 28 व 29 साठी सूचना, प्रश्नात दिलेल्या संख्या आंतरराष्ट्रीय लिपीत कशी लिहाल? आता इथे 75 हे मराठीमध्ये आपल्याला अंक दिलेला आहे. आता इंग्रजीमध्ये आंतरराष्ट्रीय लिपी म्हणजेच इंग्रजी अंक. मग 7वर 5 75 म्हणजेच 7 5 75, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. 29, 2वर 9 29. मग इंग्रजीमध्ये हा अंक आपण कसा लिहितो? 2वर 9 29, 2 9 29, पर्याय क्रमांक 2. 30 व 31 साठी सूचना, खालील चौकटीत संख्यांमध्ये सर्वात लहान संख्या बनविण्यासाठी टिंबटिंबच्या जागी कोणता अंक वापरावा लागेल? आता बघा इथे 6वर 7 67 आहे, त्याच्यानंतर इथे 54 आहे, इथे 98 आहे आणि मग आता इथे आपल्याला संख्या शोधायची आहे. बघा मग याच्यापेक्षा 67, 54 आणि 98 या सगळ्यांपेक्षा लहान संख्या बनवण्यासाठी इथे आपण कोणता अंक ठेवू? तर 4, कारण ऑलरेडी इथे 6 एकक स्थानी दिलेला आहे. मग 4वर 6 46, हा या तिघांपेक्षा सुद्धा लहान अंक होईल. केव्हा? ज्यावेळेस आपण त्या चौकोनाच्या जागी 4 हा अंक ठेवल्यावर. म्हणून मग इथे 4 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न पण त्याच पद्धतीचा आहे. 35, 31 आणि 36 या तिघांपेक्षाही लहान अंक केव्हा बनेल? इथे कोणता अंक ठेवल्यावर? तर 3वर 0 हा अंक ठेवल्यावर सगळ्यात लहान अंक तो बनेल. म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे 0, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया.
43 या संख्येत 4ची स्थानिक किंमत किती? बघा आपल्याला दिलेला अंक कोणता आहे? 43 ही संख्या आहे, 43. आता आपल्याला माहिती आहे हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे. मग आपल्याला 4ची स्थानिक किंमत काढायची आहे. मग 4 हे दशकाच्या घरात आहे, मग 4 दशक म्हणजेच त्याची स्थानिक किंमत किती आहे? 40 आहे. 4 दशक म्हणजे 40. मग 40 कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 3 मध्ये. फक्त आपल्याला 4ची विचारले म्हणून मग इथे 4ची स्थानिक किंमत आहे 40. पुढचा प्रश्न, 60 अधिक 3 या विस्तारित रूपावरून कोणती संख्या बनते? आता बघा 60 अधिक 3, मग 60च्या पुढे 3 बोटं जर आपण काउंट केले तर किती? 63. 6 वर 3 63. पर्याय क्रमांक 4. सूचना, प्रश्न 34 आणि 35 साठी काही सूचना आहे. खालील संख्यांचा चढता क्रम योग्य होण्यासाठी चौकोनाच्या जागी कोणती संख्या येईल? आता चढता क्रम लावायचा आहे. मग बघा 37 पेक्षा 39 मोठे आहेत, 39 पेक्षा 63 मोठे आहेत. म्हणजे आता आपल्याला इथे पहिलीच संख्या काढायची आहे. मग आपल्याला चढता क्रम विचारले, मग याच्यापेक्षा सुद्धा लहान संख्या विचारले. मग याच्या 3वर 7 37 पेक्षा लहान संख्या कोणती आहे पर्यायामध्ये? तर 9 आहेत, कारण बाकी या सगळ्या संख्या आहेत त्या काय 37 पेक्षा मोठ्या आहेत, तर म्हणून त्या येणार नाहीत. म्हणून मग कोणती संख्या येणार आहे तर 9. म्हणजे 9 जर इथे आपण लिहिले तर बरोबर हा चढता क्रम होणार आहे. चढता क्रम म्हणजे आपल्याला माहिती आहे लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत. 35वा प्रश्न पण त्याच पद्धतीचा आहे. बघा इथे पण चढता क्रमच हवाय. 17पेक्षा 37 मोठे आहेत, मग 37 पेक्षा इथे मोठे आणि 53 पेक्षा लहान संख्या पाहिजे. मग बघा बरं 29 ही संख्या येणार नाही, कारण 37 पेक्षा 29 ही लहान आहे, मग ती याच्या आधी पाहिजे होती, म्हणून मग 37पेक्षा मोठी पाहिजे आपल्याला. मग बघा 40 ही संख्या येऊ शकते. आता 57 येणार नाही, कारण 53च्या आतमधली संख्या आणि 37 पेक्षा मोठी संख्या, मग इथे कोणती संख्या येणार तर 40, कारण 40 हा अंक 37 पेक्षा मोठा आहे आणि 53 पेक्षा लहान आहे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 36वा प्रश्न, 4 9 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान संख्येच्या दशकस्थानी कोणता अंक असेल? मग आता लहानात लहान विचारले, मग बघा 4 आणि 9 हे दोन अंक, या अंकांपासून दोन संख्या तयार होतात. एक म्हणजे 4वर 9 49 आणि दुसरी म्हणजे 9वर 4 54. मग आपल्याला लहानात लहान विचारले, मग लहान संख्या कोणती आहे तर ही आहे 4वर 9. आणि आपल्याला दशकस्थानचा विचार, मग दशकस्थानी कोणता अंक आहे? हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे, मग दशकस्थानी कोणता अंक आहे तर 4. मग आपल्याला दशकस्थानी कोणता अंक, मग इथे हे उत्तर लिहायचं नाही आहे, फक्त आपल्याला दशकस्थानचा अंक विचारलाय, मग दशकस्थानी 4 आहे, म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4.
पुढचा प्रश्न बघूया. 2 8 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या दोन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतील एकक स्थानचा अंक कोणता? आता मोठ्यात मोठा अंक कोणता तयार होतो? तर हे दोन अंक वापरून 2वर 8 28 आणि 8वर 2 82 हे दोन अंक तयार होतात. आपल्या दोन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतील एकक स्थानचा अंक विचारलाय. मग मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? 8वर 2 82 आणि एकक स्थानी कोणता अंक आहे? तर 2 आहे. मग 2 कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 38 आणि 39 साठी सूचना बघूया. गटातील वेगळी संख्या ओळखा. 14, 40, 38, 41. आता जर आपण इथे विचार केला तर बघा 14 इथे 4 समसंख्या आहे, 14 ही समसंख्या आहे, 40 समसंख्या आहे, 38 पण समसंख्या आहे, 41 ही काय आहे? विषम संख्या आहे. म्हणून मग गटातील वेगळी संख्या कोणती आहे? तर 41 हे वेगळं आहे कारण ही विषम संख्या आहे. आपल्याला माहिती आहे समसंख्या म्हणजे काय? बघा समसंख्या ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही एक अंक असेल तर ती पूर्ण संख्या समसंख्या म्हणून ओळखली जाते. आणि विषमसंख्या म्हणजे काय? विषमसंख्या म्हणजे काय? याच्या अपोजिट, याच्या उरलेल्या संख्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 यापैकी कोणताही एक अंक जर असेल तर ती पूर्ण संख्या विषम संख्या ओळखली जाते. मग इथे बघा, इथे 4 एकक स्थानी बघायचं आहे, 4, 0 आणि 8 या समसंख्या आहेत, म्हणून या तीनही काय झाल्या? समसंख्या झाल्या. इथे 1 ही विषम संख्या आहे म्हणून मी 41 ही विषम संख्या आहे, म्हणून मी इथे पर्याय क्रमांक 4 हे काय आहे? वेगळा गट आहे, वेगळी संख्या आहे. पुढचा प्रश्न 33, 91, 93, 92. आता जर आपण या संख्येचा विचार केला तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 वेगळे येणार आहे, कारण बघा इथे दशकाच्या ठिकाणी 9 आहे, इथे पण 9 आहे आणि इथे पण 9 आहे. मग हे काय आहे? वेगळं आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. 1 ते 100 या संख्यांमध्ये एकूण विषम संख्या किती? 1 ते 100 मध्ये एकूण विषम संख्या आपल्याला माहिती आहे 50 समसंख्या आणि 50 विषम संख्या, म्हणून मी इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. 1 ते 100 या संख्यांमध्ये दोन अंकी संख्या किती आहेत? 1 ते 100 मध्ये दोन अंकी संख्या बघा 10 पासून 10 ते 99 पर्यंत एकूण किती? एवढ्या 10 पासून 99 पर्यंत जे अंक आहेत ते किती आहेत? एकूण दोन अंकी संख्या आहेत, कारण 1 ते 9 हे 9 अंक एक अंकी संख्या आहेत आणि 100 ही 3 अंकी संख्या आहेत, म्हणजे हे 9 आणि 1 हे 10 अंक काय आहेत? वेगळे आहेत. मग 100 मधून जर हे 10 वजा केले तर एकूण उरतात किती संख्या? 90. म्हणजे 10 पासून ते 99 पर्यंतच दोन अंकी संख्या आहेत, मग ते एकूण संख्या किती आहे तर 90. मग 90 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये.
पुढचा प्रश्न बघूया. 90 अधिक 10 बरोबर किती दशक? मग 90 आणि 10, 90 आणि 10 100. आता इथे आपलं उत्तर आले 100, पण आपल्याला इथे विचारले किती दशक. आपल्याला माहिती आहे दशक, एक दशक म्हणजे 10, मग 10 दशक म्हणजेच किती 100, दशक म्हणजे 1 0 द्यायचा, मग इथे 10 दशक. मग 10 दशक कुठे आहे, किती दशक, तर 10 दशक, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. 45 ही बेरीज कोणत्या पर्यायात येत नाही? आता 25 अधिक 20 अधिक 25, आता इथे बघा हे 0 आणि हे 5, एक एक एकेकांची बेरीज करूया. 0 अधिक 5 बरोबर किती हे 5, आणि 2 अधिक हे 2, 2 आणि 2 हे किती 4, 45. 45 येत नाही विचारले, मग याची पण बेरीज 45 आले. आता 9 अधिक 26, मग काय करायचंय, 26च्या पुढे 9 आपण काउंट करायचे आहेत. मग 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35 यांची बेरीज किती येते 35 येते. आता बघा हे 3 आणि हे 2 बरोबर किती येतात इथे 5, आणि ह्या 3 आणि 1 इथे किती येते 45. आता इथे बघा 2 आणि 4, 1 आणि 4 5, आणि हे 2 आणि 2 4, ह्यांची पण बेरीज 45. मग 45 कुणाची बेरीज येत नाही, तर 9 अधिक 26 बरोबर 35 येते. म्हणून मी इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2. 44वा प्रश्न बघूया. चौकोनातून कोणती संख्या वजा करावी तर आपलं उत्तर येते 16. मग ज्यावेळेस आपल्याला पहिलीच संख्या माहीत नसते त्यावेळेस आपण काय करायचं असतं, या दोघांची काय करायची असते, बेरीज करायची असते. बघा इथे 16 अधिक 16 या दोघांची मी काय केली, बेरीज केली. बघा 6 आणि 6 12, हातचाला आला 1. ज्यावेळेस पहिली संख्या माहीत नसते तेव्हाच असं करायचं, या दोघांची बेरीज करायची आहे. 1 2 3 किती आलं उत्तर 32. आता हे इथे बरोबर आहे का ते चेक करूया. 32 मधून जर आपण 16 वजा केले, बघा इथे हे 32, त्याच्यामधून आपण हे 16 वजा करूया. दोनातून 6 काही जात नाही, 2 कट करायचे, 2 डोक्यावर घ्यायचे, 2चा शेजारी आहे 3, तीनातला 1 इथे गेला, तीनातला 1 जर इथे गेला तर इथे राहिले 2. मग दोनातून बघा 12तून 6 घालवायचे, मग आपण 12 बोटं घेत बसायची का, तर बिलकुल नाही. काय करायचं, छोट्या संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत काउंट करायचे. मग 6 पासून 12 येईपर्यंत काउंट करूया. मग 6, 6च्या नंतर 7, 8, 9, 10, 11, 12. बघा 1 2 3 4 5 6. आता मी ते तुम्हाला दाखवण्यासाठी रेषा केल्या, पण आपण बोटं मोजायचे आहेत. 6 पासून 12 येईपर्यंत बोटं काउंट करायचे आहेत. इथे किती आले 6, दोनातून 1 गेला 1, बरोबर 16 आले. म्हणजे इथे किती बघा बरोबर उत्तर किती आले 16. म्हणून आपण जे ह्यांची बेरीज केली होती ती कशी आहे, बरोबर आहे. मग आपलं उत्तर किती आहे 32, म्हणजे 32 मधून 16 वजा केल्यावर 16 येतात. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
45वा प्रश्न बघा, यांची वजाबाकीचं उत्तर आहे 21. मग कोणत्या संख्येतून 2 गेल्यावर 1 येतात? तर आता बघा, आता या उदाहरणामध्ये आपल्याला चौकोनाच्या जागी कोणता अंक येईल असं विचारलं. चौकोनाच्या जागी दोन्हीकडे पण सेमच अंक येईल. मग इथे जर आपण 3 अंक ठेवला, पर्याय क्रमांक 4 मधला इथे जर आपण अंक 3 ठेवला तर बघा इथे 3तून 2 गेले 1 राहिले, 5तून 3 गेले 2 राहिले, म्हणजे बरोबर वजाबाकी 21 येते. म्हणून मी इथे चौकोनाच्या जागी कोणता अंक येणार आहे तर 3, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया, 7 गुणिले 5 या उदाहरणात गुणक कोणता? आता हे जर मी उभ्या मांडणीने मांडून दाखवते, 7 गुणिले 5 आपल्याला माहिती आहे पहिली जी संख्या असते ती काय असते? गुण्य, आणि ज्याने गुणायचं असतं त्याला आपण काय म्हणतो? गुणक म्हणतो, आणि येणारं उत्तर त्याला आपण काय म्हणतो? गुणाकार म्हणतो. मग आता याच्यामध्ये गुणक कोणता आहे तर 5 हा गुणक आहे. मग 5 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 3 मध्येच आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया आपण, 10 गुणिले 10 बरोबर किती? आता आपल्याला माहिती आहे 10 10 100, आपल्या इथे उत्तर किती येते? 100. पण इथे बघा 10 दशक आहे, ते 100 कुठे पर्याय दिसतोय का? तर नाही दिसत आहे. मग बघा 10 दशक आपल्याला माहिती आहे दशक म्हणजे 1 0, मग 10 दशक म्हणजे हे 10 आणि त्याच्यावर 1 0 म्हणजे बरोबर 100 होत आहे. आता 2 दशक, 2 दशक म्हणजे 20, 1 दशक म्हणजे 10, 100 शतक. आता हे 100 आणि हे शतक म्हणजे हे 2 0. मग आपल्याला उत्तर किती पाहिजे? 100. मग 100 कुठे आहे? 100, त्यालाच आपण 10 दशक असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया, इयत्ता चौथीच्या वर्गात 27 मुलगे आणि 29 मुली आहेत, तर वर्गात एकूण मुले किती? आता बघा 27 मुलगे आणि 29 मुली आहेत, यांची बेरीज करायची आहेत. मग 7च्या पुढे 9 बोटं काउंट करायचे आहेत. 7, 7च्या नंतर 9 जर आपण मोजले तर किती येतात? 16, एक हच्चा आणि इथे हे 6, 2 आणि 2 4, 4 आणि हा 1 5, किती आले? 56. 56 कुठे आहेत? 5वर 6 56, पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणजे त्या वर्गात एकूण किती मुलं आहेत तर 56. पुढचा प्रश्न बघूया, रमेशच्या गोट्यात 10 शेळ्या, 5 म्हशी, 2 गाई, 4 बैल आहेत, तर त्याच्याकडे एकूण किती जनावरे आहेत? आता एकूण जनावरे विचारत आपल्याला, मग आपण काय करायचंय? 10 अधिक 5 अधिक 2 अधिक 4. मग आता इथे बघा 10 अधिक 5 अधिक 2 अधिक 4, 10 आणि 5 15, 16 17, 18 19 20 21, यांची बेरीज किती येते?
मग 21 पर्याय कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणजे त्यांच्याकडे एकूण जनावरे किती आहेत? तर 21, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. एका डब्यात 12 लाडू आहेत तर अशा 8 डब्यात लाडू किती? बघा, एका डब्यामध्ये 12 लाडू, अशा 8 डब्यांमध्ये विचारले, मग काय करायचंय? गुणिले 8 विचारले, मग 8 दुने 16, हातचा आला 1, इथे 6, 8 एके 8, 8 आणि 1 9, मग उत्तर किती आले? 9 6 96. मग 8 डब्यांमधले एकूण लाडू आहेत 96, पर्याय क्रमांक 1. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे 25 प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. यापुढचे 25 प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.